नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीत सध्या लगनगाई झालेली पाहायला मिळत आहे. तर अशातच आपण या व्हिडिओमधून सचिन पिळगावकर यांचा जावाई पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सचिन पिळगावकर हे एक भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माता आहेत. त्यांचा जन्म मुंबईमध्ये झाला आहे. त्यांनी बालकलाकार म्हणून हा माझा मार्ग एकला या मराठी चित्रपटातून पदार्पण केले. तसेच सचिन पिळगावकर यांनी अनेक यशस्वी चित्रपटामध्ये काम केले आहे. शोले, गीत गाता चल, बालिका वधू यासारख्या चित्रपटात त्यांनी विशेष भूमिका गाजवली आहे. तसेच सचिन पिळगावकर यांनी अभिनेत्री सुप्रिया सबनीस यांच्याशी लग्न केले. त्यांना श्रेया पिळगावकर ही एकुलती एक मुलगी आहे. ती सुद्धा अभिनेत्री आहे. श्रेया पिळगावकर ही हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारत आहे. श्रेया पिळगावकर यांचा जन्म 25 एप्रिल 1989 रोजी झाला. त्या एक भारतीय अभिनेत्री आणि दिग्दर्शक आहेत. त्यांनी एकुलती एक या मराठी चित्रपटातून पदार्पण केले. त्या मिर्झापूर वेब सिरीजमध्ये सुद्धा दिसलेल्या होत्या. अशी ही दिग्गज अभिनेत्री सुद्धा आता लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर अशोक सराफ यांचा एकुलता एक मुलगा अनिकेत सराफ होता. अनिकेत सराफ आणि श्रेया पिळगावकर हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार अशा चर्चा रंगल्या आहेत. तर अनिकेत सराफ हा भारतीय आणि पाश्चिमात्य अशा दोन्ही प्रकारचे खाद्यपदार्थ बनवतो. तर अनिकेत सराफ हा नेहमी सोशल मीडियावर सक्रिय असतो. तो स्वतःच्या अकाउंटवरून वेगवेगळ्या पदार्थाचे व्हिडिओ शेअर करत असतो. तर मित्रांनो, अनिकेत सराफ आणि श्रेया पिळगावकर या दोघांची योग्य जोडी आहे का? याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.